पंचवीस जत नगर परिषदच्या निवडणुकीसंदर्भातील छाननीचा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जत शहरामध्ये माननीय उपमुख्यमंत्री, आमचे महाराष्ट्राचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या निवड यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून व माझे सर्व नगर नगरसेवक बंधू भगिनी यांनी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवण्यासाठी पूर्ण पॅनल तयार केलेला आहे. जत शहरामध्ये बरीचशी अशी प्रश्न आहेत की गेली वीस पंचवीस वर्ष कोणी सोडवलेली नाहीत. महिलांचं शौचालय असू दे, स्वच्छतागृह असू दे, गंधर्व ओढ्याचा प्रश्न असू दे, त्याचबरोबर <clears throat> हॉस्पिटलचा प्रश्न असू दे, मी बांधकाम कामगाराच्या माध्यमातून आज बरीचशी कामं जत शहरामध्ये व तालुक्यामध्ये केलेली आहेत. भविष्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी जत शहरातील ज्या सोयी सुविधा करण्याच्या बाकी आहेत त्यामध्ये हिरारीने भाग घेऊन जास्तीत जास्त फंड आणून जत शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. मी व माझे सर्व नगरसेवक बंधू भगिनी यांना आपण धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून देऊन सहकार्य करून जत शहराचा विकास करण्याची संधी द्यावी अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो. जय महाराष्ट्र.
नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आमच्या पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सलीमभाई गवंडी साहेबांना आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेनं या जत नगरपालिकेसाठी बहुजन समाजाचा चेहरा, एक सर्वसामान्य अल्पसंख्याक समाजातला उमेदवार म्हणून आज या ठिकाणी त्यांना या ठिकाणी एबी फॉर्म देऊन धनुष्यबाण चिन्हावरती निवडणुकीची संधी प्राप्त करून दिलेली आहे. त्याचबरोबर जे आमच्या प्रभागामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती उमेदवार म्हणून आपल्या जत नगरीमध्ये उभे आहेत ते तरुण तडफदार गरीब कुटुंबातले आहेत आणि पुढं त्यांना एक शिवसेनेच्या माध्यमातून चांगलं काम करता यावं, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना पुढे घेऊन जाण्यासाठी या सर्व उमेदवारांना ताकदीने या ठिकाणी एबी फॉर्म देऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे केलेलं आहे. तर जतवासियांना मी नम्रतेची विनंती करतो की शिंदे साहेबांनी आपल्या जत शहरासाठी पाणी पुरवठ्याची योजना स्वतः नगरविकास मंत्री असल्यामुळं त्यांच्याकडेच ते खातं आहे, त्यांनी सत्याहत्तर कोटीची योजना या ठिकाणी दिलेली आहे. आर टी ओ कार्यालय हे देखील प्रताप सरनाईक साहेब आमच्या शिवसेनेचे परिवहन मंत्री आहेत, त्यांनी देखील जत शहरासाठी एक नवीन आर टी ओ कार्यालय या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. अशी बरीच कामं उमदीची एम I D C असो किंवा जत विस्तारित म्हैसाळ योजनेच्या पासष्ट दुष्काळी पट्ट्यातली आमची जी काय वर्षानुवर्षे या ठिकाणी गावाची नोंद होती, या गावांना दोन हजार कोटीचा निधी आमच्या जतचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेबांच्या माध्यमातून, आमच्या जिल्ह्याचे आनंदबापू पवार जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी दोन हजार कोटीचा देखील निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तेही काम सत्तर टक्के या ठिकाणी पूर्णत्वास झालेलं आहे. जत शहराची परिस्थिती पाहता आज भरपूर विकास होणं या ठिकाणी आवश्यक आहे, परंतु आज महाराष्ट्राचं नगरविकास खातं हे आमच्या एकनाथभाई शिंदे साहेब जे आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखालचं धनुष्यबाण म्हणून आपल्याकडे जी काय मतदान करण्याची जी काय मतदारांच्या थोडं जी काय संधी उपलब्ध झालेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी सलीमभाई गवंडी यांना या ठिकाणी मतदारांनी निवडून द्यावं आणि या जत तालुक जत नगर परिषदेचा कायापालट करण्यासाठी त्यांना या ठिकाणी भरघोस मताने निवडून द्यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि त्याचबरोबर सलीमभाई गवंडी साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे काय उमेदवार या ठिकाणी प्रभागामध्ये उभे आहेत त्या प्रभागातील उमेदवार आणि आमच्या महिला उमेदवार
बंधू.
या सर्व उमेदवारांना जतवासियातील बंधू भगिनींनी चांगल्या भरघोस मताने निवडून देऊन या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून द्याल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते. आणि या ठिकाणी आवर्जून शिंदे साहेबांच्या कामाचा एक या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्राचे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी गोरगरिबांना लाडकी बहीण या योजनेचा पुरेपूर या ठिकाणी लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आणि शिंदे साहेब जोपर्यंत सत्तेत आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही या ठिकाणी कोणत्याही स्टेपला बंद पडून देणार नाहीत. त्याचाच प्रतीक म्हणून आपण या लाडक्या बहिणींनी त्यांना एक शुभेच्छा भेट म्हणून सलीमभाई गवंडी यांना नगराध्यक्ष करावं आणि शिंदे साहेबांच्या बरोबर त्यांना थोडासा अधिक निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण निश्चित या तालुक्यातली शिवसेना, मी स्वतः तालुका प्रमुख म्हणून मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारच आहे. तर परत एकदा मी जतवासियांना, बंधू भगिनींना सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की सलीमभाई गवंडी हा बहुजनाचा अल्पसंख्याक चेहरा आणि गोरगरिबांच्या हिताला हाकेला ओ देणारा चेहरा या ठिकाणी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्या उमेदवाराला आपण या ठिकाणी भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.